नमस्कार, मी अंकुश गराटे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही आलो आहोत ठाणा येथे अ, दादोजी कोंडदेव दादोजी कोंडदेव स्टेडियम, ठाणे वेस्ट इथे आलो आहोत. आणि आमचा जो आम्ही कोकणकर सन्मान सोहळा झाला, त्या सन्मान सोहळ्यामध्ये एक पुरस्कार राहिलेला. तृप्ती मॅडम, एक फेमस यूट्यूबर आणि फेमस रील स्टार, यांच्या घरी आज आम्ही आलो आहोत त्यांना अ, त्यांचा पुरस्कार देण्यासाठी. तर मी आहे, अनुष्का, यश अ, सर आणि कृष्णा एद्रे सर. तर आता आम्ही वरती जातोय, पाहत तुम्ही. तर आज आम्ही चाललोय तृप्ती राणे मॅडम यांना भेटायला ठाणे वेस्ट आलोय. सध्या इकडे पावसाचा पाऊस बघा खूप पडतोय.
कोकण सन्मान सोहळ्याचे त्या अ, पुरस्कार होता त्यांना, काही कारणामुळे त्यांना येता येत नव्हतं, त्याच्यामुळे स्पेशली आम्ही तो सन्मान करायला आलो आहे त्या ह्याच्यानुसार. भेटूया, चला.
चला जाऊया वरती. हे तृप्ती राणे मॅडमचं घर आहे. घरी आल्यानंतर त्यांचा सत्कार करताना आम्ही कोकणकर कलामंचाचे संस्थापक श्रीकृष्ण एद्रे सर ट्रॉफी आणि सर्टिफिकेट देताना
साहेबांनी जेवढे पब्लिक आलं होतं, सगळे लोक आले होते, सगळ्यांना एक
त्यांचा मान सन्मान झालेला आहे. आपल्या कोकणच्या मातीतील कन्या तृप्ती राणे चं उंच शिखरावर नाव केले आहे. सन्मान झाल्यानंतर आम्ही एक सेल्फी घेतला, कारण अनुष्का ही तृप्ती राणे यांची फॅन आहे.